तुम्ही आता बघू शकताय, हे झाड जे आहे, या झाडाला जे आहे ना 35-40 प्लस सेटिंग झालेलं आहे आणि पहिला पालवण तोडा जे आहे, पहिला पालवण तोडा 17 कॅरेटचा झालेला आहे. नमस्कार, मी राहुल चोरमुले, Western Bio Organics या कंपनीचा प्रतिनिधी. आज मी वाघोली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज मी टोमॅटो शेतकरी बजरंग मानके यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. त्यांनी सुरुवातीपासून आपलं Western Bio Organics या कंपनीचं शेड्यूल वापरलेलं होतं. हा पूर्ण आहे ना प्लॉट Western Bio Organics company त्या कन्सल्टिंग अंडर आहे. तुम्ही बघून घेऊ शकताय, त्यांनी सुरुवातीपासून जे आहे ते आपलं 123606, व्हेजिटेबल किट, 82424, 04932, PSP 96 आणि Z7+ हे प्रॉडक्ट वापरलेले आहेत. सुरुवातीला त्यांनी 123606 आणि व्हेजिटेबल किट सोडलेलं होतं. त्यांना फुटवा भरपूर झाला. तुम्ही आता बघू शकताय, हे झाड जे आहे, या झाडाला जे आहे ना 35-40 प्लस सेटिंग झालेलं आहे आणि पहिला पालवण तोडा जे आहे, पहिला पालवण तोडा 17 कॅरेटचा झालेला आहे. माल भरपूर आहे, फुगवण चांगली आहे. इकडे बघा, हे बघू शकताय. एक नंबर रिझल्ट आहे.